तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTC वरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तिरोडा आगाराचा दिवाळी जादा बस शेड्यूल शेगाव तिरोडा या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, तिरोडा शेगाव तिरोडा ही बस तिरोडा आगार भंडारा विभागातर्फे 2025मध्ये दिवाळी हंगाम जादामध्ये चालू केला होता आणि आता ही बस बंद झाली आहे. आणि मित्रांनो, शेगाववरून ही बस बाळापूर, अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, तिवासा, तळेगाव, कोंढाळी, नागपूर, भंडारा, मोहाडी, तुमसर मार्गे ही बस तिरोडाला जात होती. आणि मित्रांनो, तिरोडा ते शेगावचं डिस्टन्स लगभग 438 किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला 10 ते 10.5 तासाचा टाईम लागत होता. तसेच मित्रांनो, शेगाव ते तिरोडाचं फुल तिकीट 735 रुपये आहे आणि हाफ तिकीट 368 रुपये आहे आणि इतर ठिकाणचंही तिकीट दर या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. जर ही बस उन्हाळी जादामध्ये वगैरे चालू झाली तर ही माहिती तुमच्या कामी पडेल. बाकी मित्रांनो, आता ही बस बंद झाली आहे, त्यामुळे या बसचा टायमिंग सांगून तर काही उपयोग नाही आहे. परंतु ही बस जर उन्हाळी जादामध्ये वगैरे चालू झाली तर संभावना आहे की ही बस याच टायमिंगनुसार चालेल, त्यामुळे मी या बसचा टायमिंग सांगत आहो. तर मित्रांनो, तिरोडावरून ही बस सकाळी 9 वाजता सुटत होती आणि शेगाववरून ही बस दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता सुटत होती आणि हा शेगाव मुक्कामी बस शेड्यूल होता. आणि मित्रांनो, ही बस जरी बंद झाली असली तरीही या बसचा एक अल्टरनेट ऑप्शन अकोला तिरोडा बस चालू आहे. तर त्या बसचा टायमिंगसुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. जर कोणाला शेगाववरून तिरोडा जायचं असेल तर त्यांनी अकोला जाऊन अकोला तिरोडा बस पकडू शकता. आणि मित्रांनो, मी पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये सांगत आहो की शेगाव तिरोडा ही बस दिवाळी जादामध्ये सोडण्यात आलेली होती आणि आता ही बस बंद आहे. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका.